नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
सविस्तर बातम्या. माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि त्यांच्या पत्नीच्या इंस्टाग्रामवर शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्यानंतर गोरंट्याल यांनी तात्काळ पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये धाव घेऊन संबंधित विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे.
नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना इंस्टाग्रामवर शिवीगाळ करण्यात आली आहे. यामध्ये त्यांच्या पत्नी संगीता गोरंट्याल यांना सुद्धा शिवीगाळ केली असल्याचा आरोप त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना केला. यावेळी बोलताना माजी आमदार कैलास गोरंट्याल म्हणाले की, रहीम तंबोली नामक व्यक्तीने मला आणि माझ्या पत्नीला अश्लील भाषेत शिवीगाळ केली आहे. यामुळे माझ्या आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्यात. राजकारण हे फक्त राजकारण असते, ते कुठल्याही व्यक्तीच्या घरापर्यंत जायला नको, पत्नीपर्यंत, लेकरा बाळांपर्यंत जायला नको. त्यामुळे मी आता थेट पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेतली आहे आणि त्यांना सांगितलं की लवकरच संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करावी, नसता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील, असे यावेळी त्यांनी म्हटलंय. विरोधक मी भाजपात आल्यामुळे विरोधकांना त्रास होतोय असा टोला यावेळी त्यांनी लगावलाय.
काय कारण होतं?
हे बघा, अ, एक पोस्ट आहे बुवा प्रसार माध्यमातून, अ, मिस्टर तेजू अ, तेजू ट्रिपल वन. ते म्हणजे त्यात असं आहे की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, माझी हकालपट्टी करा, असा काही कॉमेंट्स आहे. पण त्या कॉमेंटसोबत एकाने रहीम तंबोली उन्नीस सौ बीस म्हणून आहे, त्यांनी अक्षरशः मला माझ्या बायकोला शिवगाळ केलेली त्यांनी आणि एवढा घाणेरडा तीन शिवगाळ केली, मी ते बोलू शकत नाही. आणि नाईलाजाने आम्ही आता आज सन्माननीय एस पीकडे गेलो आणि त्याची तक्रार केली सायबरमध्ये. आणि आमचं बोलणं आहे की हे जे रहीम तांबोली वन नाईन टू झिरो आणि हा तेजू यांना तुम्ही अरेस्ट करा आणि याच्या मागे कोण असेल त्याची चौकशी करा आणि जे याच्या मागे कोण कल्पित आहे त्याला पनिशमेंट झाला पाहिजे, यासाठी आम्ही तक्रार केली.
तुम्हाला काय वाटतं याचं मा- मा- पाठीमागे कोण असणार?
हे बघा, याचे मागे जे आहे जे स्वतःच्या घरात डाके टाकतात, स्वतःच्या घरात डाके म्हणजे कळलं ना तुम्हाला मी काय म्हणतो, स्वतःच्या घरात डाके टाकतात, ज्यांच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे त्यांच्या रक्तात की पन्नास लोकांचा रक्त आहे, अशा लोकांनी टाकलेलं आहे. हा, आणि त्यांना मला बोलणं आहे की बाबा तुम्ही असं चिल्लर चिल्लरपणा करण्यापेक्षा तुम्हाला जे करायचंय तो ओपन आहे ना. हा, तुमचा तुम्ही एकाच्या रक्ताचे नाही आहे, तुम्ही पन्नास रक्ताचे म्हणून तुम्ही असं करतात. आणि सोशल मीडियामध्ये आतापर्यंत व्यक्तिगत माझा काही टाकलं मी कधी म्हणजे इग्नोरच करतो, मी कधी करत नाही. पण माझ्या फॅमिलीवर जाऊन टाकत असेल मग ते ज्याच्या पन्नास रक्त ज्याच्या शरीरात आहे त्याला आम्ही पण सोडणार नाही. आणि मी एस पी साहेबांना सांगितलं की या लोकांना तुम्ही जर पकडले नाही, यांना जर सोडले तर उद्या लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उद्भवला तर जिम्मेदारी तुमची राहील. तुम्ही व्यक्तिगत म्हणजे आतापर्यंत जालन्याच्या इतिहासात मी बघतोय की प्रत्येक कोणताही पुढारी असेल लक्षाबद्दल कोणी या लेवलवर बोलत नाही, पण हे पन्नास रक्ताचा माणूस तो असा कोणाला उचकून करतोय ते मला माहिती आहे कोण आहे, ते घरातही डाका टाकतात ते लोक, मला सर्व माहिती आहे, पण याला पनिशमेंट झाला पाहिजे.
एस पी साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
हो, मी बोललो त्यांना, ते रायटिंगमध्ये मागतात, आमचे कार्यकर्ता रायटिंगमध्ये तक्रार करू लागले. आणि हे फक्त मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला म्हणून काही लोकांचा एवढं पोट दुखतो आणि काय करायचं म्हणून हे धंदे करू सुरू केलं.
यापूर्वी काही सोशल मीडियावरती बदनामीचं काही झालेलं होतं त्यावेळेस.
ए मी मी एक बा मी कधी माझ्या विरोधात काही कोणी काय म्हणतो लंगडे फंगडे मी केअर करत नाही. मला म्हणजे बालबुद्धीला मी डोकंच लावत नाही. पण हे लोक जेव्हा म्हणा हा ज्याच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे, जे स्वतः घराचे डाके टाकतात, त्यांचा हाईट झाली हो. म्हणजे माझ्या फॅमिलीबद्दल जर टाकत असेल मी गप्प बसणार नाही.
तेल व्यापाऱ्याला एक कोटी एकोणतीस लाखांचा गंडा घालणाऱ्या भामट्यांचं अकाउंट फ्रीज करून सायबर पोलिसांनी तब्बल एक कोटींची रक्कम वसूल केली आहे. जालना सायबर पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
जालना सायबर क्राईम विभागाने एक मोठी कारवाई केली आहे. याविषयी सविस्तर माहिती देताना जालना जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी सांगितले, जालना शहरातील व्यंकटेश ऑइल मिलचे मालक यांना कपिल दोशी यांनी चार महिन्यांपूर्वी तेल व्यापाऱ्याला एक कोटी एकोणतीस लाख रुपयांचा गंडा काही सराईत गुन्हेगारांनी घातला होता. या संदर्भात संबंधित तेल व्यापाऱ्यांनी जालना सायबर विभागाकडे रितसर तक्रार दिली होती. जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली जालना सायबर विभागाचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे यांनी सदर प्रकरणाचा तपास करून यात आरोपी असल्याचे जामीन न्यायालयाला विनंती करून थांबवली आणि यामुळे संबंधित आरोपींनी गंडा घातलेली एक कोटी एकोणतीस लाख रुपयांची रक्कम संबंधित तेल व्यापाऱ्याला परत करता आली, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली आहे.
अ, जालनामध्ये एक एक कोटी एकोणतीस लाखाचा फ्रॉड झाला होता. त्याबद्दल चार महिना अगोदर सायबर पोलीस स्टेशन जालना यांना तक्रार प्राप्त झाली होती. त्या तक्रारचे शोधमध्ये अ, शिंदे साहेब जे सायबर पी आय आहे आमच्या आणि यांची टीमनी खूप चांगला मेहनत घेऊन तो माणूसचे सगळे अकाउंट्स फ्रीज केले होते. त्यानंतर त्यांचे बिल कॅन्सल करून त्याला आपण हजर केलं. त्यानंतर त्यांनी एक कोटी एकोणतीस लाख रुपये जे फिर्यादी आहे त्यांना परत केली. हा कामगिरी सायबर पोलीस स्टेशनचे सगळे कर्मचारी आणि त्यांचे इन्चार्ज यांनी मिळून केलेली आहे. आणि याच्यातून एक गोष्टी अशी आहे की सायबर फ्रॉड जेव्हा होत आहे, जर वेळेवर पोलिसला माहिती भेटली तर त्या रिकव्हरी होणे शक्य असते. तर ज्यांच्याकडून असा फ्रॉड होत आहे त्यांना निवेदन आहे की त्यांनी पुढे येऊन पोलिसांनी तक्रार केली पाहिजे आणि पोलीस प्रयत्न करून शंभर टक्के पैसे रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतो.
गेल्या दोन ते तीन दिवसात बरसणाऱ्या पावसामुळे जालना शहरातील कोठारी नगर हे संपूर्ण जलमय झालं होतं. या सर्व समस्या संदर्भात काय उपाययोजना केल्या पाहिजे या पार्श्वभूमीवर भास्कर आबा दानवे, युवा नेते अक्षय गोरंट्याल आणि माजी स्थानिक नगरसेवक जीवन भैया सले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रभागात जाऊन पाहणी करण्यात आली. नागरिकांच्या समस्या जाणून घेत काय ठोस उपाययोजना केल्या पाहिजे, यावर काय तोडगा निघाला पाहिजे या संदर्भात पाहणी करण्यात आली.
गेल्या दोन ते तीन दिवसापासून पडणाऱ्या सलग अतिवृष्टी होऊन मोठ्या प्रमाणावर पाणी पाऊस पडतोय. या पडणाऱ्या पावसामुळे जालना शहरातील कोठारी नगरमध्ये पाणी जाण्याचा मार्ग नसल्या कारणाने अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. पाणी शिरल्यामुळे काही घरातील अन्नधान्याची नासाडी सुद्धा झाली आहे. घरात अचानक पाणी शिरल्यामुळे वयस्कर वयोवृद्ध नागरिकांना खूपच त्रास सहन करावा लागला. घरात पाणी शिरल्यामुळे बऱ्याच घरांचे नुकसान झाले. येथील सर्व कॉलनीवासी या पाण्यामुळे हैराण आणि त्रस्त झालेत. या सर्व समस्यांसंदर्भात आज रोजी भास्कर आबा दानवे, युवा नेते अक्षय गोरंट्याल, त्याचबरोबर स्थानिक माजी नगरसेवक जीवन सले यांनी या कोठारी नगर येथील सर्व प्रभागातील पाहणी दौरा केला. येथील सर्व रहिवाशांच्या घरात जाऊन पाहणी करीत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. महापालिकेच्या आयुक्त संतोष खांडेकर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून याविषयी माहिती देत या संपूर्ण प्रभागातील कायमस्वरूपी काय उपाययोजना करता येतील याचा आढावा घेतला. या पाण्यासंदर्भात कायमस्वरूपी काय तोडगा काढता येतो या संदर्भात सविस्तर चर्चा केली. अशा प्रकारची परिस्थिती पुन्हा निर्माण होणार नाही याची खबरदारी घेत येणाऱ्या काळात कायमस्वरूपी काय उपाययोजना करता येतील, काय तोडगा काढता येईल या सर्व विषयांसंदर्भात येथील कोठारी नगर येथील प्रभागातील नागरिकांना आश्वासित करण्यात आले. आज रोजी कोठारी नगर येथे संपूर्ण प्रभागातील पाहणी करत्या वेळेस भास्कर आबा दानवे, युवा नेते अक्षय गोरंट्याल, स्थानिक माजी नगरसेवक जीवन भैया सले, महेश शर्मा, सुभाष सले, सुनील राठी, ॲडव्होकेट अंबादास खर्डेकर, माधव बनसोडे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
काल जो काय पाऊस झाला होता त्या संदर्भात पूर्ण घरात पाणी वगैरे शिरलं होतं, तर आज तुम्ही पाहणी केली, काय त्यांच्या समस्या जाणून घेतल्या?
निश्चितच या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की गेल्या दोन दिवसापासून सलग अतिवृष्टी जालना शहरामध्ये चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोठारी नगरमध्ये कोठारी नगरच्या उत्तरेला जो काही लेआउट या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी आम्ही आल्याच्या नंतर बघितलं की एक तळ्यासारखं स्वरूप निर्माण झालं आणि हे जे काही पाणी कोठारी नगर आणि सगळ्या परिसरामध्ये येतं पाऊस पडल्याच्या नंतर, त्या पाण्याला मी आत्ताच संतोषजी खांडेकर आयुक्तांना बोललो, त्यांना सांगितलं की हा कायमस्वरूपी इलाज निघाला पाहिजे. मागच्या चार महिन्यापूर्वी मी स्वतः या ठिकाणी आलो होतो. या स्थानिकांनी मला सांगितलं होतं की अंडरग्राऊंड ड्रेनेज करा. अंडरग्राऊंड ड्रेनेजच्याही अगोदरचा जो काही प्रॉब्लेम या ठिकाणी आहे तो म्हणजे अतिवृष्टी झाल्यामुळे जे काही पाऊस पडतो जास्तीचा आणि ते पूर्ण पावसाचं पाणी द्वारकानगर पासून ह्या कोठारी नगरमध्ये येतं आणि सगळ्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी जातं. आता मी बगडिया साहेबांच्या घरात गेलो, गौड यांच्या घरी लग्न आहे तेवीस नोव्हेंबरला, सगळं लग्नाचं साहित्य नासधूस त्या ठिकाणी झालं आणि रात्रभर त्यांनी रात्र अक्षरशः जागून त्या ठिकाणी काढली आणि म्हणून याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आयुक्तांना मी आत्ता बोललो आणि लवकरात लवकर कायमस्वरूपी तोडगा कसा निघेल या विभागाचे आमचे माजी नगरसेवक जीवन सले, सुभाष सले, सुनील राठी आणि सर्वांना मी काल सूचना तशा दिल्या होत्या, ते येऊनही या ठिकाणी गेले. पण आम्ही उद्या सकाळी सात वाजता पुन्हा एकदा संपूर्ण भागाची पाहणी करणार आहोत आणि पुन्हा अशी परिस्थिती इथं कधी भविष्यामध्ये निर्माण होणार नाही अशा प्रकारे आम्ही यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढणार आहोत.
सांगायला आज पाहणी केली.
बघा, आज कोठाने कोठारी नगरमध्ये जे पाणी अतिवृष्टीमुळे आलंय आणि जे लोकांच्या घरात शिरला, याचं मेन कारण असं आहे की आपला जामवाडीपासून हा पाणी येतो इकडेपर्यंत, इकडे बॅक साईड पर्यंत आपण बघू शकता आणि ते वॉटर लॉग होऊन मग ते आतमध्ये कोठारी नगरमध्ये पाणी शिरतं. आज आमचा मित्र आहे गौडजी, त्यांच्या घरी लग्न असताना त्याचा घरचा सामग्री, राशन, किराणा मग गेलाय. बगड्याजींचा तसंही नुकसान झालं आणि इकडे जेवढे घर आहे सगळ्यांचंही नुकसान झालंय. तर त्याला एक सोल्युशन असं आहे, माझे वडील माननीय माजी आमदार जलसम्राट कैलासजी गोरंट्याल यांनी विधानसभेत सुद्धा हे उचलला होता की तुम्ही जामवाडीपासून हे इकडे जे येतो येतो बॅक साईडवर कोठारी नगरच्या, याला तुम्ही डायव्हर्ट करून पाणी जामवाडी ते तुम्ही कुंडलिका सीना नदीपर्यंत घेऊन जा. तर तसं जर केला तर एक कायमस्वरूपी एक हल सोल्युशन यांना भेटणार. तर माझी आणि आपला आबाने आधी मग मी पण बोललो खांडेकर साहेबांशी की हे त्याला परमनंट एक सोल्युशन होतं. दुसरा आबा आहे, आबाच्या याच्यात जीवन भैया आहे, राठीजी आहे, यांचे सगळे वॉर्ड मेंबर उद्या याची परत पाणी करणार आणि बॅक साईड मध्ये इकडे आणखी एक ठिकाणी पाणी जमलेलं आहे, ते हळूहळू परत कॉलनीत शिरतो. आबाजी आपण बघितलं तर तलाव सारखंच झालंय. तर त्याला काय सोल्युशन आणखी करता येणार या याच्याऐवजी ते पण लवकरच लवकर आम्ही करून देणार. आणि काल जसं जीवन भैया होते, हे लोक एवढा गुडघ्यापर्यंत पाणीत उभं राहून जेसीबीने सगळ्यांनी काढून घेतलं होतं इकडे जे वॉटर लॉगिंग झाली. परंतु हे टेम्पररी सोल्युशन आहे, आपल्याला परमनंटसाठी परत हे जे जामवाडीचं पाणी येतो त्याला कुंडलिका सीना नदीपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे. तर ह्या कॉलनीचा परमनंट एक समाधान होतो. साहेबांनी विधानसभेत सुद्धा उचलला.
भले तेव्हा झाला नाही, परंतु आता परत खांडेकर साहेबांना पण आबांनी निवेदन दिलंय की तुम्ही लवकरच लवकर ते करा दुरुस्ती आणि जेवढं लवकर आपण काम करू शकतो करून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यायालयीन प्रलंबित प्रकरणामध्ये सर्वात जास्त प्रकरण हे कौटुंबिक स्वरूपाचं असल्याचं प्रतिपादन ॲडव्होकेट अनिता बाफना यांनी आपल्या व्याख्यानामधून केले आहे. Rotary Club of Jalna Midtown या कार्यक्रमात ते बोलत होत्या.
Rotary Club of Jalna Midtown तर्फे न्यायालयीन प्रकरण व्यवस्थापन आणि भारतीय न्याय व्यवस्था या विषयावर सर्वोच्च न्यायालयात येथील advocate on record advocate Anita Bafna यांच्या व्याख्यानाचं आयोजन अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल सॅफ्रॉन येथे करण्यात आलं होतं. ॲडव्होकेट अनिता बाफना यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की भारतात न्यायालयीन प्रलंबित प्रकरणात जास्तीत जास्त प्रकरण हे कौटुंबिक वादातून निर्माण झाले आहेत. आपण कुटुंबात समतोल भूमिका घेतली तर वाद होणार नाही. अनेकदा आईवडील सुद्धा त्यांच्या इच्छापत्र लिहिताना एका मुलाला कमी मिळकत देतात तर दुसऱ्याला जास्त मिळकत देतात. त्यामुळे सुद्धा त्यांच्या मृत्यूनंतर मुलांमध्ये मिळकत संदर्भात वाद निर्माण होतो. त्यामुळे इच्छापत्र शक्यतो सर्वांना समान हक्क मिळणार याची काळजी घ्यावी. पती पत्नीने सुद्धा त्यांच्यात भांडणात मुलांवर आणि त्यांच्या शिक्षणावर तथा आयुष्यावर परिणाम होणार नाही याची काळजी घ्यावी. अनेकदा पती पत्नीच्या भांडणात पती मुलाची फीस भरत नाही आणि विचारल्यावर की त्यांच्यानंतर त्यांची मिळकत कुणाला मिळणार तर तो मुलाचे नाव घेतो. मग जर हयातीतच मुलाच्या शिक्षणाची काळजी घेतली तर तो स्वतः पायावर उभी राहील, म्हणून भांडणात मुलाचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. प्रकरण व्यवस्थापनबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की आता तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या प्रकरणाबद्दल आणि प्रगतीबद्दल मोबाईलवर माहिती सहजरित्या उपलब्ध असते. त्यामुळे आपण प्रत्येक तारखेला न्यायालयात प्रकरणात हजर राहावे, जेणेकरून आपल्याला निकाल लवकर मिळेल. त्याचप्रमाणे वकिलाकडे जाताना वादासंदर्भात सर्व दस्ता आणि माहिती लेखी स्वरूपात घेऊन जावे, जेणेकरून आपली बाजू न्यायालयात योग्यरित्या वकील मांडू शकतो. न्यायालयात प्रकरणात नमूद केलेल्या मजकूरप्रमाणेच न्यायालयात पुरावे स्वीकारतो. त्यामुळे नवीन पुरावा न्यायालयात स्वीकारत नाही आणि आपण तो पुरावा वकिलांना वेळेवर दिला नाही तर आपलंच नुकसान होतो. त्यांनी जालना येथील लिटिगंट्स असोसिएशनचे कौतुक केले. त्यांना सांगितले की आपण न्यायालयीन संख्या आणि इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्यासाठी पाठपुरावा करावा. यावेळी लिटिगंट्स असोसिएशनचे सचिव Narendra Modi, Rotary Club of Jalna मिडटाऊनचे अध्यक्ष अंकित अग्रवाल, माजी अध्यक्ष प्रतीक नानावटी, सुजाता नानावटी, प्रशांत बागडी, आशिष बजाज, जगदीश अग्रवाल, मनोज गिल्डा, अमित बगाडिया, doctor Soni Gadiaji, doctor Kailas Sachdev, advocate Ashwini Dhannawat, Jalna People's Cooperative Bank Motiram Agarwal, Jalna Merchant Cooperative Bank Omprakash Devda, Hingoli People's Cooperative Bank आणि इतर लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यशाळेसाठी प्रकल्प प्रमुख ॲडव्होकेट महेश धनावत यांनी विशेष परिश्रम घेतले आणि सर्वांचे आभार डॉक्टर सुजाता नानावटी यांनी मानले.
की जे आपली कोर्टाची व्यवस्था आहे त्यातला एक सारांश आहे की कुठेतरी एवढे केसेस पेंडिंग आहे, आपण कोर्टाला दोष देत असतो की निर्णय घेतले जात नाही. कुठेतरी जे आता मागाशी एका वक्त्याने म्हणजे एक जो श्रोता आहे त्याने खूप सुंदर सांगितलं की तुम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणजे लिटिगेशन त्याच्याबद्दल बोलला, तर मला ते सांगायचं आहे की जे लिटिगेशन आहे ते कमी झालं पाहिजे, पण ती जिम्मेदारी फक्त कोर्टाची नाही, माझी आणि तुमची आहे. तर आपण हे सगळं करू शकलो किंवा अनेक वेळा आपल्याला म्हणतो की आपण ॲग्रीमेंट सिग्नेचर करतो, आपण जी बँकेत नॉमिनी बनवतो किंवा आयदर ऑर सर्वायवर केलं पाहिजे, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्याच्यावर मी माझं म्हणणं मांडलं की ह्या बेसिक गोष्टीच आपल्याकडे किंवा बँकेचा एन पी ए वाढतो, तर जर एखादी बँक बुडाली तर तिकडच्या नोकऱ्या जातात आणि त्या नोकऱ्या जाणारा जो त्यातली लोक आहेत ते ह्या समाजातली आहे. तर आपण बँकेला नाही बुडवत आहे ई एम I न भरता, आपण स्वतःला बुडवतोय, आपला समाज आपला देश बुडवतोय. तर कुठेतरी आपण हे सगळं थांबवलं पाहिजे आणि ह्या सगळ्याला कारणीभूत आपणच आहोत. म्हणजे समाजात जर क्राईम वाढतोय तर कुठेतरी आपण किती कानून म्हणजे किती आपण लॉ वाढवणार, ती अजून जेल वाढवणार. नियम हा केला पाहिजे की माझ्या घरातल्या मुलांना संस्कार मी देणार आहे, मी चोरी नाही करणार, मी माझा जो बिझनेस आहे, मी मगाशी एक सांगितलं की मला डॉक्टर कसा पाहिजे, योग्य सल्ला देणारा, अगदी प्रामाणिक सल्ला देणारा. तर मला वकील कसं बनलं पाहिजे, मला प्रामाणिक सल्ला देणारा वकील बनला पाहिजे. तर हा नियम सगळ्यांना लागू नाही. हा नियम जेव्हा आपण आपल्याला लावून घेऊ तेव्हा आपण एक चांगल्या समाजाची उभारणी करू.
आणि यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.